नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता जानकीला हा व्यक्ती फोन करतो आणि बोलतो की काय मग जानकी मॅडम, तुम्हाला जर पुरावे हवे असतील तर 1 लाख रुपये घेऊन यावे लागतील. त्यावेळेस इकडे जानकी बोलते की मी तुम्हाला पैसे घेऊन येते, परंतु हे पुरावे तुम्ही मला नक्की देताल का? मी 1 लाख रुपये रक्कम तुम्हाला देते. असं पण इकडे जानकी आता जेव्हा ह्या व्यक्तीला बोलत असते तेव्हा तो व्यक्ती बोलतो की हो ठीक आहे, मी तुम्हाला पुरावे देतो, मला पैसे द्या. त्यानंतर इकडे जेव्हा आता जानकी बोलायला जाते त्यानंतर इकडे लगेच तो व्यक्ती फोन कट करतो. त्यावेळेस इकडे जानकी बोलते की मी याला पैसे द्यायचे कबूल केले, परंतु एवढे पैसे मी कुठून देणार त्याला? असं पण इकडे ह्या जानकीला खूप टेन्शन आलेलं असतं. त्यानंतर इकडे जानकी आता पुन्हा मोबाईल आपल्या हातात घेते आणि मनाशी बोलते की नेमकं मी एवढे पैसे कुठून अरेंज करू. तेवढ्यामध्ये इकडे आता सुमित्रा ही रूममध्ये रडत बसलेली असते, ऐश्वर्या तिच्या जवळच बसलेली असते. सुमित्रा आपल्या डोळ्यातलं पाणी पुसते आणि सुमित्रा बोलते की ह्या घरामध्ये राहणं म्हणजे अगदी मुश्किल झालं आहे मला. ती पार्वतीबाई जी आलेली आहे त्यामुळे मला खूप त्रास होतो ह्या गोष्टीचा. आणि जानकीसुद्धा तिला मदत करते, तिचे पाय काय चेपते, तिच्या पायाला तेल काय लावून देते. असं पण इकडे ही जी काही सुमित्रा आहे ती रडतच ह्या ऐश्वर्याला बोलत असते. त्यावेळेस इकडे सुमित्राला ही ऐश्वर्या बोलते की प्लीज आई तुम्ही रडू नका, अहो आम्ही तुमच्यासोबतच आहोत. तर इकडे सारंग पण जवळ असतो. सारंग बोलतो की तुम्ही कशासाठी रडताय आणि कुणासाठी रडताय? जी कधीच तुमच्यासाठी नव्हती ती तुमची कधी झालीच नाही आणि एवढं वाईट वाटून घ्यायचं काही कारणच नाही ना. असं पण इकडे ही ऐश्वर्या जी आहे ती सुमित्राचे कान भरू लागते आणि हे बघा, ती आत्तापर्यंत फक्त तुमचे कान भरत आलेली आहे, बाकी काही नाही. त्यानंतर इकडे ऐश्वर्या ही या सुमित्राला बोलते की ती प्रत्येक वेळेस काही ना काही नाटक करत आली आणि आपण तिच्या नाटकाला भुलत आलो, बाकी काही नाही. अहो आई तुम्ही विचार करा थोडासा. तिने माझं व सौमित्राचं लग्न मोठेपणासाठी ठरवलं आणि घडलं तर भलतंच घडलं हो. माझं लग्न सारंगशी झालं, त्यामुळे मला नाही सहन होत हे आता, कारण शेवटी निर्णय माझा होता. त्यावेळीसुद्धा मी रणदिवेंच्या मानासाठी इभ्रतीसाठी मी उभी राहिले, जानकी नाही उभी राहिली, याचा विचार का नाही केला तुम्ही? ह्या दोन घरांमध्ये जे काही नातं होतं ते टिकवण्यासाठी मी सर्व हे सहन केलं आणि सारंगशी लग्न केलं. असं पण इकडे ही ऐश्वर्या जी आहे ती ह्या सुमित्राला सांगू लागते आणि तेव्हा मात्र इकडे सुमित्रा आता विचार करू लागते. तर ही ऐश्वर्या बोलते की मग आई मला सांगा, त्यावेळी जानकी कुठे गेली होती हो? अहो मला जरी भूतकाळ उकरून काढायला आवडत नाही आहे, परंतु आता तुम्ही माझ्यासमोर आहेत म्हणून सांगते, सांगायची वेळ आली. आई मी जेव्हापासून ह्या घरात आले तेव्हापासून ती जानकी मला प्रत्येक शब्दात प्रत्येक गोष्टीत अडवत आली. असं पण ही ऐश्वर्या ह्या आपल्या सुमित्राचे कान भरू लागते. आणि ही जी काही आजी असते, आजीसुद्धा माझी किती बाजू घेत होती तेव्हासुद्धा तिने आजीलासुद्धा वळवलं असं पण ही ऐश्वर्या सुमित्राला सांगते. सुमित्रा थोडासा विचार करू लागते आणि इकडे सर्व काही जुन्या गोष्टी ज्या घरात घडलेल्या असतात, प्रत्येक वेळेस जानकीने जेव्हा या आपल्या ऐश्वर्याला अडवलेलं असतं तेव्हा आता सर्व घडलेला प्रकारही ऐश्वर्या आता सुमित्राचे कान भरण्याचं काम करत असते. ऐश्वर्या लगेच या सुमित्राला बोलते की हे बघा आई, माझ्याकडून आजपर्यंत खूप चुका झाल्या असतील, परंतु तुमची मोठी जाऊ जर तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये जर हक्क गाजवत असेल तर हे साहजिक आहे ना. कुणाकडूनही चुका होतात, शेवटी मनुष्य आहे, मनुष्याकडून तर चुका होणारच ना. आज तुम्हाला जो काही त्रास होतो ना आई, तुमच्या बाबतीत जे काही घडलेलं आहे ना ते अगदी मला समजतंय, मी तुमच्या भावना जाणू शकते. जी खोटी बाई पार्वती तुमच्या बाबतीमध्ये करू शकतेस ना, ते जानकीने सुद्धा माझ्या बाबतीत सर्व काही केलं हे, असं पण ही ऐश्वर्या ह्या सुमित्राला सांगत असते. आणि तेव्हा सारंग हा जवळ उभा असतो. हे बघा आई, तिने मला प्रत्येक वेळेस असं दाखवून दिलं आहे की मीच ह्या घरात एकटी आहे, माझ्या बाजूने कुणीच नाही आहे, तीच मोठी आहे आणि तीच ह्या घराची मालकीण आहे, एवढंच फक्त तिने दाखवून दिलं. माझं सोडावं आई, परंतु जे अधिकार आहे ते सुद्धा तिने तुमच्याकडून कधीच काढून घेतले हो आई, त्या गोष्टीचं सुद्धा मला खूप वाईट वाटतं. असं पण इकडे ही ऐश्वर्या जी आहे ती आता ह्या सुमित्राला सांगत असते आणि सुमित्रा आता सर्व काही ऐकत असते. जे जे अधिकार होते ते सुद्धा तुमच्याकडून कधी काढून घेतले ते सुद्धा माहीत नाही आहे तुम्हाला. अहो तुम्हाला माहीत आहे का, ज्या जानकीने जो काही घाट घरामध्ये घातला होता, आज आपल्या घरामध्ये हे महाभारत घडलंच नसतं. असं पण ही ऐश्वर्या आता जेव्हा सुमित्राला सांगत असते तेव्हा आता सुमित्राला सर्व काही गोष्टी आठवू लागतात आणि सुमित्रा जी आहे, सुमित्रा खरोखर त्या गोष्टीचा विचार करत असते. आता ऐश्वर्या बोलते की हे बघा आई, जे झालं ते झालं, तुमची ही जी काही धाकटी सून ऐश्वर्या आहे ना, तुमचा धाकटा मुलगा सारंग, हेच तुमच्या बाजूने आहेत. शेवटी आम्हीच तुम्हाला आधार देणार आहोत, आम्हीच तुम्हाला साथ देणार आहोत. त्यामुळे आम्ही आता जानकीला आणि तिच्या सासूला ह्या घरावर जो काही हक्क आहे तो दाखवून देणार आहे की आपलासुद्धा तेवढाच हक्क आहे या रणदिवेंच्या घरावर. आई तुम्ही अजिबात कसल्याच गोष्टी सहन करायच्या नाही, ते मी आहे तुमच्याबरोबर, असं पण ही ऐश्वर्या आता ह्या सुमित्राला बोलत असते. सुमित्रा एका झटक्यात उठते आणि लगेच बोलते की नाही नाही, आता मी काही सहन करणार नाही, त्या पार्वतीवर आणि त्या जानकीवर मी अजिबात विश्वास ठेवणार नाही आहे. आत्तापर्यंत मी खूप काही खस्ता खाल्लेल्या आहेत आणि त्या जानकीसाठी खूप काही केलेलं आहे. मी जे माझे हक्क जे आहे ह्या घरामध्ये ते कधीच सोडणार नाही आहे. तेवढ्यामध्ये ऐश्वर्या बोलते की आई तुम्ही जे काही बोलतात ना ते अगदी बरोबर बोलतात.
आम्ही आहोत तुमच्याबरोबर, त्यामुळे आई तुम्ही कसलंच टेन्शन घ्यायचं नाही, असं पण इकडे हा सारंग आणि ऐश्वर्या जे असतात हे दोघे ह्या सुमित्राला सांगत असतात. त्यानंतर इकडे आता ही ऐश्वर्या खूप खुश होते, कारण सुमित्राच्या बाबतीमध्ये ही ऐश्वर्याच आता कान भरण्याचं काम जे करत असतं ते तिचं सक्सेस होताना तिला दिसत असतं. त्यामुळे आता ऐश्वर्या आता ह्या सुमित्राला बोलते की आई खरोखर खूप मस्त आहेत बरं का तुम्ही, आम्ही आहेत तुमच्याबरोबर, असं ही ऐश्वर्या सुमित्राला बोलते आणि तिच्या खांद्यावर हात ठेवते. इकडे आता जानकी ही घाईघाई पटकन सौमित्राला कॉल करते आणि सौमित्राला सांगते की मला 1 लाख रुपये हवे आहे सौमित्र भाऊजी. आता इकडे हा सौमित्र बोलतो की अजिबात काळजी करू नको जानकी वहिनी, मी आहे, तुला जेवढे पैसे लागतील तेवढे मी पटकन देतो, लगेच तुझ्या तुझ्या अकाउंटवर मी 1 लाख रुपये ट्रान्सफर करतो, असं पण इकडे सौमित्र ह्या जानकीला बोलतो. तर आता जानकी खूप खुश होते. त्यानंतर इकडे सौमित्र बोलतो की अजिबात वहिनी कसलंच टेन्शन घ्यायचं नाही आहे, मी आहे. जानकी बोलते की मला हे पैसे खूप महत्त्वाच्या कामासाठी लागतात सौमित्र भाऊजी, हे नेमकं पैसे कशासाठी लागतात, काय लागतात हे मी तुम्हाला सर्व नंतर सांगेल, असं पण इकडे जानकी या सौमित्राला बोलत असते. तर आता सौमित्र बोलतो की ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. त्यावेळेस इकडे जानकी बोलते की मी अकाउंटवर पैसे मारले परंतु मला कॅशची गरज होती हो. तर आता इकडे सौमित्र बोलतो की वहिनी मी अवंतिकाला सांगतो तुला कॅश द्यायला आणि अकाउंटवर आहे ते सुद्धा तसेच राहू दे, असं पण सौमित्र या जानकीला बोलतो आणि फोन ठेवतो. त्यानंतर इकडे जानकी खूप खुश होते आणि जानकीला फक्त आता ह्या लताबाईंच्या विरोधामध्ये जे काही पुरावे आहेत ते हवे असतात. इकडे ही ऐश्वर्या आणि ही लताबाई ह्या दोघी खाली दोघी एकमेकींशी हळूहळू बोलत असतात आणि हे सर्व जानकी बघत असते. आता जानकीचं लक्ष तेवढ्यात त्या दोघींकडे जातं. आता जानकीला पक्का सुगावा लागतो की ह्या दोघींमध्ये काहीतरी आहे, ही बाई आणि ऐश्वर्या एकत्र कशा आहेत आणि काय बोलतात ते, असं पण ही जानकी आपल्या मनाशी बोलते. आणि ही ऐश्वर्या किती जरी वरवर काहीतरी बोलत असली तरी नक्कीच ह्या दोघींचा आतमधून काहीतरी सुगावा सुरू आहे, असं जानकी आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे आपली अवंतिका जी आहे, अवंतिका ही सौमित्राला बोलते की सौमित्र अरे तू किती ते पसारा करून ठेवलाय. तेवढ्यामध्ये सौमित्र या आपल्या अवंतिकाला बोलतो की अगं 1 लाख रुपये कॅश आहे का घरामध्ये? तर अवंतिका बोलते की अरे बँकेतून विड्रॉल करावे लागतील, एवढे कसले पैसे घरामध्ये? तर इकडे सौमित्र बोलतो की अगं जानकी वहिनीला 1 लाख रुपये अर्जंट कॅश लागते. त्यावेळेस इकडे आता ही आपली अवंतिका बोलते की वहिनींना 1 लाख रुपये आणि कसे अचानक एवढे, काही झालं का, ठीक आहे का सर्व? असंही अवंतिका आता कन्फ्यूज होऊन खूप काही या सौमित्राला विचारू लागते. इकडे अवंतिका बोलते की सर्व काही ठीक असेल ना, काही प्रॉब्लेम तर नसेल ना? तर इकडे सौमित्र बोलतो की आपण बँकेत जाऊ आणि कॅश काढूयात पटकन, जानकी वहिनींना पैसे लागतात. त्यावेळेस इकडे अवंतिका बोलते की आता काय करावं, मला पण टेन्शन आलं आहे, कारण आता घरातील कामं पण खूप पेंडिंग आहेत, असं पण इकडे ही अवंतिका आता सौमित्राला बोलते.
त्यानंतर अवंतिका बोलते की आपण बाबांना कॉल करूयात आणि बाबा नक्कीच तिला ऑनलाईन पैसे देतील, असं पण इकडे अवंतिका ही सौमित्राला बोलते. तर सौमित्र बोलतो की ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. तर अवंतिका बोलते की मला तर खूप काळजी वाटते. त्यानंतर इकडे सौमित्र बोलतो की तू बाबांना पटकन सांग. तर इकडे अवंतिका बोलते की ठीक आहे. आता इकडे ही जी काही आपली जानकी आहे, जानकी 1 लाख रुपये घेऊन आता इकडे बाहेर पडणार, तेवढ्यामध्ये ऋषिकेश घरात येतो. आता ऋषिकेश घरात येतोच, आपली जानकी बाहेर निघणार असते, तेवढ्यात आता ऋषिकेश विचारतो की काय गं, कुठे चाललीस? तर इकडे जानकी बोलते की देवळात चालले दर्शन घ्यायला. तर इकडे ऋषिकेश घड्याळात बघतो आणि बोलतो की एवढ्या रात्री देवळात जातात का दर्शन घ्यायला? आता जानकीला पुन्हा काय उत्तर द्यावं हे समजत नसतं. त्यानंतर इकडे जानकी बोलते की सगुणाचा कॉल आला होता, ती बोलली की आपण जिथे राहत होतो ना त्या चाळीतल्या सर्व बायका देवाला येणार आहेत, त्यामुळे मला जायचं आहे देवळात, काहीतरी कार्यक्रम आहे देवळात, महाआरती पण आहे, असं पण जानकी या आपल्या ऋषिकेशला खोटं बोलत असते. त्यावेळेस आता ऋषिकेश जानकीकडे बघत राहतो. देवाला साकडं घालायचं आहे आणि सर्व काही व्यवस्थित पार पडेल अशी इच्छासुद्धा देवासमोर बोलायची आहे, असं जानकी ऋषिकेशला बोलते. तर ऋषिकेश बोलतो की अगं तुला देवळात जायचं आहे, मग थाळी कुठे आहे देवाला घेऊन जायची, असं पण ऋषिकेश या जानकीला विचारत असतो. तर जानकी बोलते की अहो मी तेथे गेल्यानंतर घेईल थाळी, तुम्ही मला जाऊ द्या. त्यानंतर इकडे आता हा ऋषिकेश थोडासा विचार करू लागतो की नेमकं ही जानकी तरी चालली कुठे आहे. जानकी तू खोटं बोलू शकत नाही, मला माहीत आहे. तू जेव्हा काहीतरी खोटं बोलायला जाते ना तेव्हा तुझ्या चेहऱ्यामागं जे खोटं लपवते ते दिसतंय मला, असं पण इकडे ऋषिकेश जो आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो. जानकी सर्व काही पैसे आपल्या हातामध्ये घेते आणि लगेच इकडे आता घराबाहेर पडते. आता ऋषीचं पण लक्षच असतं या जानकीवर नेमकं जाते कुठेही. आता हा व्यक्ती जानकीला कॉल करतो आणि बोलतो की पैसे घेऊन आलेत की काय. त्यावेळेस इकडे जानकीला हा व्यक्ती सांगतो की रोडच्या कडेला थोडी एक बास्केट छोटीशी ठेवली आहे, ह्या बास्केटमध्ये 1 लाख रुपये ठेवायचे, पैसे ठेवले की मागे वळून बघायचं नाही, सरळ पुढे जायचं. त्यावेळेस इकडे जानकी बोलते की पुरावे कुठे? त्यावेळेस इकडे हा जो काही व्यक्ती आहे तो बोलतो की पैसे ठेवले की मागे बघायचं नाही, गेटजवळ पुरावे सापडतील. ह्यावेळेस जर काही गोंधळ नाही घातला तर नक्कीच पुरावे सापडतील, असं हा व्यक्ती जानकीला फोनवर बोलतो. जानकी बोलते की काहीच गोंधळ होणार नाही, मी येते. त्यावेळेस इकडे हा व्यक्ती बोलतो की एकटी येणार आहे ना? त्यावेळेस इकडे जानकी हो असं बोलते. त्यानंतर हा व्यक्ती बोलतो की तुझा मोबाईल स्विच ऑफ कर आणि मग इकडे ये. तर जानकी बोलते की मोबाईल स्विच ऑफ करायला का सांगता? तर हा व्यक्ती बोलतो की तुला जर पुरावे हवे असेल तर प्रश्न विचारायचे बंद कर आणि पैसे घेऊन पटकन ये, असं हा व्यक्ती जानकीला बोलतो. बिचारी जानकी आता हळूहळू घराबाहेर पडते. ऋषिकेश हळूच दरवाजा उघडतो आणि जानकीच्या पाठीमागे जातो. ते ऋषिकेश बोलतो की जानकी नक्कीच त्या पैसे देणाऱ्या व्यक्तीला भेटायला गेली आहे मला माहीत आहे, परंतु एवढे पैसे कुठून आले जानकीकडे? कपाटाच्या चाव्या तर माझ्याकडे आहे, असं पण ऋषी आपल्या मनाशी बोलतो. जानकी सर्व काही ते पैसे हातामध्ये घेते आणि हळूहळू त्या बॉस्केटमध्ये ठेवण्यासाठी पुढे जात असते आणि हा व्यक्ती जो आहे ना तो आता जानकीच्याच पाठीमागे हळूहळू चालत येत असतो. बिचारी जानकी आपली पुढे आणि हा व्यक्ती पाठीमागे. तेव्हा जानकी वळून बघते तर तो व्यक्ती लगेच लपून बसतो. आता जानकी पुन्हा हळूहळू पुढे जाते. ही ओवी पण ह्या ऋषिकेशच्या पाठीमागे येते आणि बोलते की बाबा तुम्ही कुठे चालले, आई कुठे आहे, मी आईला किती वेळचे शोधते, असं ओवी ही बाबांना बोलत असते म्हणजे ऋषिकेशला. त्यावर आता ऋषिकेश बोलतो की अगं आई देवळात गेली आहे. तर आता ओवी बोलते की बाबा तुम्ही जाऊ नका, नैसर्गिक साधन संपत्तीचे महत्त्व आणि अगदी प्रकार स्पष्ट करा, सोशल स्टडीचा हा टॉपिक आहे तेवढं मला सांगा ना प्लीज बाबा, तुम्ही मला नाही समजत हो बाबा, असं पण इकडे ओवी ही आपल्या बाबांना विचारत असते. तेवढ्यामध्ये इकडे ऋषिकेश बोलतो की अगं बाळा मी तिथून आल्यावर सांगेल ना. तेवढ्यामध्ये इकडे ओवी बोलते की फर्स्ट क्लास आहे बाबा माझा त्या स्टडीचा, त्यामुळे प्लीज तुम्ही तेवढं सांगा मला. तर इकडे ऋषिकेश बोलतो की एक काम कर, तू नोटबुक ओपन करून बस, मी लगेच आलो. इकडे अवंतिकाच्या बाबाने एक व्यक्ती पैसे घेऊन या आपल्या रणदिवेंच्या घराबाहेर पाठवलेला असतो. तेवढ्यामध्ये इकडे आता ऋषिकेश बोलतो की कोण आहेत आपण? तर आता हा व्यक्ती बोलतो की मला अवंतिकाच्या बाबांनी पाठवलेलं आहे, जानकी वहिनींना 1 लाख रुपये द्यायचे होते, हे द्यायचे होते, घ्या हे पैसे आणि इथे सही करा, असं पण इकडे हा व्यक्ती आता या आपल्या ऋषिकेशला बोलत असतो. तेवढ्यामध्ये आता ऋषिकेश बोलतो की थांबा 1 मिनिट, मला जानकीला कॉल करू द्या. आता ऋषिकेश या जानकीला फोन करणार, तेवढ्यामध्ये हा व्यक्ती आता जानकीच्याच पाठीमागे आलेला असतो. जानकीला थोडासा भासही होत असतो, परंतु तो तेवढ्यात लपून बसतो. ऋषिकेश कॉल करतो परंतु जानकीचा फोन स्विच ऑफ येत असतो. आता इकडे ऋषिकेश विचार करतो की तिचा फोन स्विच ऑफ येतोय, काय करावं आता. दुसरीकडे आता अवंतिकाला ह्या ऋषिकेशचा कॉल येतो. तर अवंतिका आता ऋषिकेशला बोलते की 1 लाख रुपये मिळालेत का? तर ऋषिकेश बोलतो की पैसे नेमकं जानकीला कशाला लागतात? तर इकडे ही अवंतिका बोलते की अहो यांना कॉल आला होता जानकी वहिनींचा, तुम्ही 1 मिनटं सौमित्राशीच बोला, असं म्हणत आता सौमित्राला तो फोन देते. तर आता इकडे ऋषिकेश सौमित्राला विचारतो की काय प्रकार आहे हा, कशाला 1 लाख रुपये लागत होते जानकीला? तर सौमित्र बोलतो की मला नाही माहीत, वहिनींनी कॉल केला होता, त्यांना 1 लाख रुपये हवे होते. तर आता सौमित्र विचारतो की सर्व काही ठीक आहे का? तर ऋषिकेश बोलतो की हो सर्व ठीक आहे. त्यानंतर आता इकडे ऋषिकेश फोन ठेवतो. इकडे अवंतिकासुद्धा असते, ती आता स्वामीकडे बघते. दोघे खूप टेन्शनमध्ये येतात. त्यावेळेस इकडे आता हा अवंतिकाच्या बाबाने पाठवलेला माणूस जो असतो तो बोलतो की ते सही करा. तर इकडे ऋषिकेश बोलतो की नाही नको आम्हाला पैसे, नाही मी सही नाही करत आणि माफ करा तुम्ही इथे आले ते, असं पण इकडे ऋषिकेश आता ह्या व्यक्तीला बोलतो. आणि ह्या ऋषिकेश आपल्या मनाशी बोलतो की जानकीला एवढे पैसे नेमकं कशासाठी लागतात, असं पण इकडे ऋषिकेश आपल्या मनाशी बोलत असतो.
जेव्हा जानकी हे सर्व पैसे ठेवत असते तेवढ्यामध्ये हा व्यक्ती तिथून पाठीमागून येतो. आता मित्रांनो, जानकी तिची चांगलीच गचांडी पकडते, त्याच्यामागे पळते, त्याला पकडते आणि त्याने जो काही वेश परिधान केलेला असतो तो सर्व तोंडावर मास्क जो असतो तो जानकी जोरामध्ये ओढते आणि बोलते की तू कोण आहे सांग पटकन. आता मित्रांनो, हा नेमकं कोण असेल? मला तर वाटतं हा सारंगच असू शकतो. ऐश्वर्याने पाठवलेला सारंगच असणार. आता नेमकं पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.